नमस्कार, Tikhat God Mejwani ह्या माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. ही माझी पहिली रेसिपी. तर आज आपण बनवणार आहोत अत्यंत स्वादिष्ट खमंग मऊ शिरा. रोजच्या नाश्त्यासाठी, गोड प्रसंगांसाठी आणि कुणी पाहुणे अचानक आले तर हा उत्तम पर्याय आहे. तर चला बघूया साहित्य. त्यासाठी 1 वाटी रवा, 1 वाटी साखर, 1 वाटी साजूक तूप, तूप कमी जास्त घेतलं तरी चालेल. ड्रायफ्रूट्स मी इथे काजू बदाम घेतलेले आहे, तुम्ही पिस्ता पण ॲड करू शकता. 1 चम्मच वेलचीची पूड, 2 ते 3 तुळशीचे पाने आणि केसर. मी इथे 1 वाटी रव्यासाठी 3 वाटी पाणी घेतलेले आहे. तुम्ही पाणी आणि दूध असं मिक्स पण करू शकता. कढई आधी छान तापवून घ्यायची. कढई छान गरम झाली की मग त्यामध्ये तूप घालायचे. तुपाला पण छान गरम होऊ द्यायचं. तूप छान गरम झाले की रवा घालायचा. तूप जर छान गरम असेल तर रवा छान हलका होतो आणि फुलतो. आता इथे आपण रव्याला तुपामध्ये कमीत कमी 10 मिनिटे कमी गॅसवरती परतून घ्यायचं. जोपर्यंत रव्याला लालसर रंग येत नाही तोपर्यंत त्याला छान परतत राहायचं. इथे बघू शकता रवा छान परतला गेला आहे, त्याचा कलर पण चेंज झालेला आहे. 10 मिनिटं झालेली आहेत. आता इथे मी ड्रायफ्रूट्स घातलेले आहे. ड्रायफ्रूट्स घालायचे आणि परतून घ्यायचं. इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे, थंड पाणी घ्यायचं नाही. आता पाणी हळूहळू घालायचं, पाणी थोडंसं घालायचं आणि ढवळायचं. एकदम पाणी घालायचं नाही, कारण की पाणी खूप गरम असतं, हाताला भाजू शकतं. पाणी घालायचं, परतून घ्यायचं, ढवळून घ्यायचं छान, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या होणार नाही. आता मी बाकीचं पाणी पण घालून घेते. आता पाण्यामध्ये रव्याला कमीत कमी 2 ते 3 मिनटं छान शिजू द्यायचं, म्हणजे रवा कसा छान फुलतो आणि हलका होतो आणि छान मऊ होतो. छान परतून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या राहणार नाही. आता बघा रवा छान परतला गेला आहे. आता मी यामध्ये साखर घालते. साखर घालायची आणि छान परतून घ्यायचं. साखर जोपर्यंत पूर्णपणे विरघळत नाही तोपर्यंत परतत राहायचं. आता बघा साखर पूर्णपणे विरघळलेली आहे, छान पाक आल्यासारखं झालेलं आहे. आता वेलची पूड घालायची आणि केसर घालायचं. केसर बिलकुल ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालतं, पण केसर घातलं तर थोडा रंग चांगला येतो, चव पण छान येते. आणि आता 2 ते 3 मिनटं छान वाफ काढायची, म्हणजे रवा आपला एकदम छान तयार होतो.
हे बघा, वाफ काढून झालेली आहे आणि आता आपला रवा तयार आहे. बघा, रव्याला छान कलर आलेला आहे आणि छान चव आलेली आहे, खमंग वास सुटलेला आहे. आता आपण ते सर्व करून घेऊया. आता सर्व केल्यानंतर त्यावरती तुळशीचे पानं घ्यायची, शास्त्र असतं ते. रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. Thank you so much.